श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, 8 सप्टेंबर सोमवारच्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षाचे 15 दिवस असतात आणि हे संपूर्ण 15 दिवस आपण दररोज हे 2 कामं आपल्या घरात नक्की करावं. ह्या 2 कामांनी कधीच पितृ त्रास आपल्याला देत नाही आणि कधीच आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आणि आपल्या घरावर, आपल्या परिवारावर कधीच पितृदोष होत नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, पितृपक्ष 15 दिवसांचा वर्षातला हा कालावधी असतो, ज्यामध्ये पितृंचे स्मरण, त्यांना आव्हान, त्यांना तर्पण, त्यांना घास टाकणे, त्यांची पूजा करणे असे विविध कार्यक्रम आपण पितृपक्षात करत असतो. हिंदू धर्मामध्ये हीच एक विशेष गोष्ट आहे की प्रत्येक देवाला एक विशेष दिवस समर्पित आहे, एक विशेष कालावधी समर्पित आहे. आत्ताच श्रावण महिना संपला, जो महादेवाचा महिना मानला जातो. गणपतीचे 10-11 दिवस असतात जे गणपतीचे असतात. त्यानंतर पितृपक्ष हे पितृंना असतात. त्याच्यानंतर नवरात्र, दिवाळी. पितृपक्षामध्ये पितृंचा आशीर्वाद मिळवणं खूप महत्त्वाचं असतं. आपले पितृ ज्या तिथीला आपल्याला सोडून गेले आहेत त्या तिथीच्या दिवशी त्यांचे तर्पण, त्यांना घास टाकणे, त्यांची पूजा करणे हे कार्यक्रम केले जातात. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षाचे 15 दिवस असतात. या 15 दिवसामध्ये तुम्हाला 2 गोष्टी करायच्या आहेत. या 2 गोष्टी घरातल्या कोणत्याही सदस्याने, महिलांनी, पुरुषांनी, कोणीही केलं, एकाने केलं तरी त्या घरावर, त्या कुटुंबावर कधीच पितृदोष होणार नाही आणि त्या घराला, त्या कुटुंबाला कधीच त्यांचे पितृ कोणता त्रास देणार नाही. कारण पितृंचा त्रास जेव्हा सुरू होतो, जेव्हा पितृदोष सुरू होतो, तेव्हा पैसा टिकत नाही, आजारपण त्या घरात येते, संतान प्राप्ती होत नाही, असे अनेको विविध आणि गंभीर प्रॉब्लेम्स, समस्या आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात सुरू होत असतात. म्हणून पितृपक्ष खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही घास टाका, तर्पण करा, हे कराच, पण 15 दिवस 2 छोटे कामं आहेत ते नक्की करा. हे कामं म्हणजे तुम्हाला रोज सकाळी जेव्हा तुम्ही पोळी, भाकरी, चपाती जेव्हा कराल, स्वयंपाक करता दुपारसाठी, तेव्हा पहिल्या 2 चपात्या, पहिल्या 2 पोळ्या तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत. पहिल्याच, पहिली आणि दुसरी, बाकी स्वयंपाक आपला, पण ह्या 2 पोळ्या ज्या पहिल्या आपण करू त्या बाजूला काढायच्या आहेत. आणि दिवसभरातून केव्हाही एक पोळी कावळ्याला आणि एक पोळी कुत्र्याला टाकायची आहे. कावळ्यासाठी घराच्या छतावर, टेरेसवर, बाल्कनीमध्ये, कुठेही, भिंतीवर कुठेही तुम्ही कावळ्याला टाकू शकता. कावळा खाओ या ना खाओ, कोणत्याही पक्षाने खाल्लं तरी चालेल, पण तुम्हाला कावळ्यासाठी टाकायचे आहेत. भरपूर ठिकाणी कावळे नसतातच, भरपूर ठिकाणी असतात. कावळा खात नाही, कावळा येत नाही, कावळा दिसत नाही असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. फक्त तुम्ही कावळ्यासाठी पोळी टाका, कोणताही पक्षी खाईलच.
आणि एक पोळी कावळ्यासाठी, एक पोळी कुत्र्यासाठी तुम्हाला टाकायची आहे पितृंच्या नावाने. याने पितृ प्रसन्न होतात, त्या रूपात पितृ येऊन ती पोळी ग्रहण करतात. कारण 15 दिवस असं मानलं जातं की या पृथ्वी तलावर पितृ येतात आणि ते फिरत असतात. मग 15 दिवस त्यांना उपाशी नाही ठेवायला पाहिजे म्हणून हे 2 कामं आहेत. आणि कावळ्याच्या आणि कुत्र्याच्या स्वरूपातच पितृ आपल्या घरात किंवा कोणाच्याही घरात जात असतात. तर तुम्ही सुद्धा ह्या 2 पोळ्या, आणि त्या पण पहिली आणि दुसरीच पोळी पाहिजे. कुठलीही केलेल्या एकत्र पोळ्या विसरून गेली मग वरच्या 2 काढल्या असं नाही करायचं. पहिली आणि दुसरी जी पोळी करू आपण, पहिल्या 2 पोळ्या त्याच काढायच्या आणि मग दिवसभरातून केव्हाही द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि बाकी जे स्वयंपाक केला आहे त्याच्यातून तुम्ही जेवू शकता, पण या काढून ठेवा, काढून ठेवा आणि कुत्र्यासाठी कुठेतरी टाकून ठेवा, कावळ्याला वरती छतावर टेरेसवर टाकून ठेवा, म्हणजे ते खातील आणि मग तुम्ही जेवण करा, काही प्रॉब्लेम नाही. पण हे शेवटच्या दिवसापर्यंत करा पितृपक्षाच्या. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.